सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चला तर मैत्रिणींनो, जाऊया किचनमध्ये. आज आपण स्वीटकॉर्न डायरेक्ट असं गॅसवर न भाजता किंवा त्याचे असे दाणे काढून तव्यावर परतून न खाता थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवूया. 2-3 कणीस असे कट करून घेतले. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये स्टँड ठेवलं आणि सर्व स्वीटकॉर्नचे तुकडे चाळणीमध्ये घालून चाळणी त्यामध्ये ठेवून द्यायची. वरतून झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं छान असे वाफवून घेतले. तर अगदी मस्त असे स्वीटकॉर्न शिजलेले आहे. तर यावरती झाकण ठेवून आणखीन 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. गॅस बंद करायचा आणि त्यानंतर स्वीटकॉर्नची चाळणी बाहेर काढून घेऊया. तर मस्त असे स्वीटकॉर्न वाफेवरती बिना पाण्याचे असे छान शिजलेले आहेत. तर चेक करूया, मस्त असं बघू शकता छान असं शिजलेलं आहे. एका वाटीमध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलं आणि त्यातील बिया सर्व अशा काढून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपण पाव चमचा हळद घालूया आणि त्यासोबतच पाव चमचा लाल मिरची पावडरही घालायची आहे. तुम्हाला कितपत तिखट हवा आहे त्यानुसार लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आणि 1 चमचाभर तेल घालायचं आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकलं, त्यामध्ये जिरे टाकायचे आणि जिरे थोडेसे असे फुलले की लगेचच हे वाटीमध्ये बनवलेलं मसाला त्यामध्ये घालायचा. तर मसाला घातला की 1 चमचाभर तीळ घालायचे आणि लगेचच एक एक करून सर्व स्वीटकॉर्नचे तुकडे त्यामध्ये घालायचे आहेत. या पद्धतीने बनवल्यास हे खूप छान लागतात. व्हिडिओ पाहत असाल तर छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. उलथाण्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे स्वीटकॉर्न चाळणीमध्ये वाफवल्यामुळं अगदी मस्त लागतात, चविष्ट होतात.
तर वाफवताना यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा, म्हणजेच स्वीटकॉर्नची चव ही तशीच राहते. तर मस्त असे मिक्स करून घेतले. तर एक कपडा घेऊन अशी कढईमध्ये हे छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा त्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. मसाला मस्त असा स्वीटकॉर्नमध्ये मुरला जातो आणि या पद्धतीने बनवलेले स्वीटकॉर्न हे अतिशय मस्त लागतात. तर कमी मेहनतीमध्ये अगदी मस्त असे स्वीटकॉर्न बनवून तयार झाले. सध्या स्वीटकॉर्नचं सीझन चालू आहे, तर वेगवेगळ्या पद्धतीने स्वीटकॉर्न हे आपण खाल्लंच पाहिजे. तर मस्त असं झालेलं आहे. मिक्स झालं की त्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली. तर तुम्ही बघू शकता मस्त असं या पद्धतीने बनवल्यास खूप छान लागतात. तर एकदा माझी अशी साधी आणि सोपी रेसिपी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.